नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यामध्ये आता रेवा ही केसाला हेअर ड्राय करून मशीनने केस आता व्यवस्थित करत असते, तर त्याच वेळेस पाठीमागून रमा तिथे येते आणि रेवाच्या हातातील तो हेअर ड्राय आता आपल्या हातात घेऊन आता रेवाच्या गळ्याला लावते. रेवा म्हणते की रमा काय करतेस तू, सोड, माझा जीव जाईल. तेव्हा आता रमा म्हणते काय करू रेवा, तू माझ्यासमोर काही पर्यायच ठेवला नाही, तेव्हा तुझ्या या गळ्याला जर काही झालं तर मग ठीकच होईल. रमा म्हणते की रेवा, मला असा त्रास द्यायला नाही आवडत कुणाला, पण काय करणार, माझा नाविलाज आहे आणि तू माझ्यासमोर काही पर्यायच ठेवला नाही, कारण तू माझं मंगळसूत्र घेतलंय ना. रेवा म्हणते की रमा काहीही बोलू नकोस, सकाळीच माझ्या हातातून तू तुझं मंगळसूत्र घेऊन गेलीस, मग आता पुन्हा मला विचारायला का आलीस? रेवा म्हणते की लपून ठेवायचं होतंच ना तू, मला काय माहिती तुझं मंगळसूत्र. रमा म्हणते की रेवा, माझं मंगळसूत्र तुझ्याचकडे आहे. तेवढ्यात आई आजी तिथे येते आणि त्या दोघींना भांडताना बघून म्हणते की तुम्ही दोघी का भांडतायत अशा? तेव्हा आता रेवा म्हणते की बघा ना आई आजी, हिचं मंगळसूत्र मी घेतलं नाही तरीसुद्धा आता माझं नाव घेते. तेव्हा आता रमा म्हणते की तूच मंगळसूत्र घेतलंयस रेवा. तेव्हा आता आई आजी रमाला समजावत म्हणते की रमा, तुझं आता नवीन लग्न होणार आहे, मग घेतलं रेवाने मंगळसूत्र तर तुला काय फरक पडतो, तुझ्या गळ्यात आता अस्मितच्या नावाचं मंगळसूत्र पडणार आहे रमा. तेव्हा आता रमा म्हणते की आई आजी, फरक काय पडणार आहे ना याविषयी आपलं सकाळीच बोलणं झालंय. तेव्हा ती ऐकून आई आजी म्हणते की रमा, जास्त शहाणपणा करू नकोस. आई आजी म्हणते की अगं सुखासुखी तुझं लग्न आम्ही लावून देतोय, तेव्हा तुझे लाड करून घे आणि निघ या घरातून. आई आजी म्हणते की अगं रमा, तुझी हळद मेहंदी आणि जेवण फक्त 2च दिवस उरले. आजी म्हणते की तेच सांगते मी रमा, ते 2 दिवस तू आनंदात घालव. बोट करत रमा म्हणते की आई आजी मी तेच सांगते, फक्त 2 दिवस राहिले. तर आता रमा म्हणते की आई आजी, त्या 2 दिवसात जर काही वेगळं घडलं तर? तेव्हा आई आजी रेवा आता रमाकडे बघू लागतात. रमा म्हणते की म्हणूनच मी सांगते की माझं मंगळसूत्र परत द्या आणि रमा रेवाकडे बघते. इकडे आता आभ्याने मयुरीला टेरेसवर बोलावलेली असते आणि आभ्या आता मयुरीच्या हातात हात देत म्हणतो की मयुरी, या प्लानमध्ये ना तू मला साथ दे. मयुरी म्हणते की अभिजीत, तू काही काळजी करू नकोस, तुझ्या या प्लानमध्ये मी पूर्ण तुझ्यासोबत आहे. आणि लगेचच आता अभिजीत मयुरीच्या हातावर हात ठेवतो आणि म्हणतो की एकदा माझा हा प्लान सक्सेस होऊ दे आणि माझा जर हा प्लान सक्सेस झालं तर रेवाचं लग्न होणारच नाही आणि पुन्हा एकदा रेवा माझी होईल, असे आता अभ्या मयुरीला सांगतो. इकडे आता रमा ही अर्थाच्या रूममध्ये अर्थाचं आवरत असते, तर तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि अर्थाकडे बघत म्हणतो की अगं अर्था, आता दुष्ट प्रवृत्तीचा नाश होणार आहे आणि सत्याचा विजय होणार आहे, विलन संपणार आहे. त्यानंतर आता रमा ही अर्थाकडे बघते आणि म्हणते की अर्था, जेव्हा तू मोठी होशील ना तेव्हा वातावरण खूप वेगळं असेल. रमा म्हणते, अर्था तू मोठी झाल्यानंतर इथे फक्त चांगल्याच गोष्टी असतील, भांडणं नसतील, वाद नसतील, इथे फक्त प्रेम असेल, तंटा नसेल. रमा म्हणते की वाद होतील पण 5 मिनिटं थांबून सगळे पुन्हा मन मोकळं करतील. आणि अक्षय म्हणतो की एक महत्त्वाची गोष्ट अर्थात तुझी मानलेली काकू म्हणजे तुझी आई आणि तुझे काका पुन्हा एकदा एकत्र येतील आणि आम्ही एकत्र आल्यानंतर अर्थात तुला लहानाचं मोठं करणार, शिकवणार आणि तुझं लग्न करणार, पुन्हा मग तुला आम्ही न्यायला येणार आहे की नाही मज्जा, असे आता अक्षय अर्थाला सांगत असतो. तर रमा ही खुश होऊन हसत असते. त्यानंतर आता अक्षय रमाला म्हणतो की रमा, मला तुझ्याकडून एक गोष्ट हवी आहे. रमा म्हणते काय हवंय? तर आता अक्षय म्हणतो की मला फक्त तुझ्याच नावाची हळद लागली पाहिजे रमा. तेवढ्यात आनंद तिथे येत म्हणतो की ती जबाबदारी आता माझी, त्याची तुम्ही दोघं अजिबात काळजी करू नका. तेव्हा आता रमा अक्षय आनंदकडे बघत खुश होतात आणि तेवढ्यात आता दरवाजा हळूचच उघडून रेवा आता त्यांच्या बेडरूममध्ये बघू लागते. आनंद अक्षय रमा आता बोलत असतात आणि रेवा आता ते सगळे बघून ऐकू लागते. तर आता त्यांच्याकडे बघत रेवा विचार करते की हे एवढं जवळून एकमेकांशी काय बोलत असतील आणि अक्षय आता रमाच्या एवढा जवळ जाऊन कसा जवळ जायला लागला आणि कसा एवढा बोलायला लागला आणि तेही एवढं अचानक. म्हणजे मला डाऊट होता रमा आणि अक्षय एकत्र आले तर नसतील ना, तो खरा ठरतो की काय. आणि रमा अक्षयला स्वतःकडे वळवण्याचा प्रयत्न करते. हा जो मला डाऊट होता आहे तेच घडतंय की काय आता, असा आता रेवा विचार करत असते. इकडे आता किचनमध्ये सीमा आणि जान्हवी ह्या स्वयंपाक करत असतात. तर एकाएकी आता जान्हवी रडू लागते. तेव्हा आता लगेच जान्हवीकडे बघत सीमा म्हणते, जानू अगं काय झालं? जान्हवी म्हणते की तुम्हाला असं काहीच कसं वाटत नाही आई, आणि तुम्ही अशा कशा वागू शकतात? तर सीमा म्हणते कशाबद्दल बोलते जानू? जान्हवी म्हणते की रमा कायमची आपल्याला सोडून निघून जाणार, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही. तर आता सीमा डोक्याला हात लावते. जान्हवी म्हणते की आणि रेवा या घरात सून म्हणून येणार, त्या रेवाने या घरात किती त्रास दिलाय तुम्हाला माहिती आहे ना? जान्हवी म्हणते तुम्हाला काहीच कसं वाटत नाही. तर आता सीमा जान्हवीला समजावू लागते आणि म्हणते की पहिली गोष्ट, कोणतीही व्यक्ती आपल्या घरातून बाहेर जाणार नाही आणि दुसरी कोणतीही नवीन व्यक्ती आपल्या घरातही येणार नाही जानू. तेव्हा आता जान्हवी म्हणते म्हणजे? तर आता सीमा म्हणते म्हणजे तुझ्या बेबीने तुला काहीच नाही सांगितलं का? डोळे पुसत जान्हवी म्हणते कशाबद्दल? तर आता सीमासुद्धा आ करून विचार करू लागते आणि आता सीमा पुन्हा कामाला लागते. तर जान्हवी म्हणते की आई काय सांगत होता तुम्ही? सीमा म्हणते काही नाही काही नाही. तर जान्हवी म्हणते की असं कसं, तुम्हाला माझी शपथ. तर सीमा म्हणते हळू हळू बोल. जान्हवी आता लगेचच सीमाकडे बघते. तर सीमा म्हणते की तुला म्हणून सांगते बरं का, बाकी कुणाला सांगू नको. तर लगेच जान्हवी शपथ घेते आणि म्हणते मी कुणालाच नाही सांगणार. तेव्हा आता सीमा म्हणते की आपला अक्षय आहे ना, त्याची स्मृती वगैरे काही गेली नाही, त्याला सगळं आठवतंय.
ते ऐकून आता जान्हवीला मोठा धक्का बसतो. तर आता सीमा म्हणते की आणि त्याचं लग्न होणार आहे, पण रेवाबरोबर नाही, आपल्या रमा बरोबरच होणार आहे. दे टाळी. तर जान्हवी आता अवाक झालेली असते. इकडे आता लगेचच जान्हवी खूप खुश होते. तर तेवढ्यात आनंद तिथे येतो. तेव्हा रागाने जान्हवी आनंदकडे बघते आणि म्हणते की तुला अक्षय आणि रमाबद्दल सगळं माहीत होतं. तर आता आनंद रागाने सीमाकडे बघतो. सीमा म्हणते मी काहीच नाही सांगितलं. तेव्हा आता जान्हवी म्हणते की बेबी, तू माझ्यासोबत असा कसा वागू शकतोस आणि तू माझ्या बरोबर हे सगळं लपून ठेवलंस. आणि राग येऊन आता जान्हवी म्हणते की बेबी, तू माझ्याशी आता अजिबात बोलू नको आणि रागाने जान्हवीवर निघून जाते. आणि आता जान्हवी जाताच रागाने आनंद सीमाकडे बघतो आणि म्हणतो की तू सुद्धा नाही. आणि लगेच आनंद जान्हवी पाठोपाठ जातो. तर आता सीमा म्हणते मी सुद्धा एवढी वेंदळी आहे ना, आता परत घोळ घालून ठेवला. इकडे आता रेवा ही हॉलमध्ये आता सजून सवरून मंगळसूत्र हातात घेत सोफ्यावर बसलेली असते. तेवढ्यात पाठीमागून साडी नेसून आता रमा खाली येते आणि रमा आता रेवाला बघते. तर रेवा आता तिच्या हातात असलेलं ते मंगळसूत्र गरगर भिंगवत असते. तर तेवढ्यात रमा रेवा शेजारी येत म्हणते की रेवा, माझं मंगळसूत्र दे. आणि आता रमा ही रेवाच्या हातातील ते मंगळसूत्र ओढू लागते. तेव्हा आता रेवा म्हणते ओढ, पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे ओढत असताना मंगळसूत्र तुटेल आणि मग अर्ध माझ्याकडे आणि अर्ध तुझ्याकडे राहील. तर लगेच रमा मंगळसूत्र सोडून देते. तेव्हा आता लगेचच रेवा म्हणते की रमा, अजूनही तुझ्या मनात अक्षय आहे ना? तुझ्या चेहऱ्यावरून ते दिसतंयस, बरोबर आहे ना? तेव्हा आता रेवा म्हणते की रमा, मी तुला एक सजेस्ट करते, तुझ्या मनात असलेला अक्षय लवकरात लवकर तू तुझ्या मनातून काढून टाक, नाही तर तुला खूप महागात पडेल. रमा म्हणते रेवा, तू काहीही बोलतेस आता. रमा म्हणते की तू जो जसा विचार करते ना तसं काहीच नाही आहे रेवा, मंगळसूत्र दे. तेव्हा आता रेवा म्हणते की असं खरंच काहीच नाही आहे ना रमा? तेव्हा आता लगेचच रेवा म्हणते की मी पुन्हा तुला विचारते रमा, नक्की काही नाही आहे ना? तर आता रमा काही बोलत नसते. तेव्हा ठीक आहे असे म्हणत आता रेवा बाजूला जाते. तर आता रेवा पुन्हा रामाकडे येत म्हणते की रमा, तुला माहिती आहे का या मंगळसूत्राचं मी काय करणार आहे? या मंगळसूत्राला मी फेकून देणार आहे. ते ऐकून रमाला मोठा धक्का बसतो आणि पुन्हा रमा म्हणते की रेवा, जास्त काही शहाणपणा करू नकोस, ते मंगळसूत्र मला दे. तर आता रेवा म्हणते की शहाणपणा नाही म्हणत याला. तेव्हा आता रेवा म्हणते मी तुला हे मंगळसूत्र नाही देणार. तर रमा म्हणते ठीक आहे, नको देऊस, पण निदान टाकून तरी देऊ नकोस ना. तेव्हा आता रेवा म्हणते का? रेवा म्हणते मी मुद्दाम हे मंगळसूत्र फेकणार आहे, कारण मला बघायचं आहे तुला या मंगळसूत्राची किंमत आहे की नाही, आणि तसं करताना मला खूप छान देखील वाटणार आहे बरं का. माग रमा, तुला माहिती आहे का मंगळसूत्र नवीन का बनवतात आणि जुनं फेकून का देतात? रेवा म्हणते की तशी तू खूप शहाणी आहे, तुला माहिती आहे. आणि लगेचच रेवा ही बाहेर जाऊन तिच्या कारमध्ये बसते. रेवा तिची कारचा चालू करून लगेचच निघून जाते. तर रमा ही पळत पळत दरवाजाबाहेर येऊन रेवाला बघते. रेवा आता निघून गेलेली असते. इकडे आता रमाकांत हा घरात पाट टाकू लागतो. तर तेवढ्यात आद्या तिथे येत रमाकांतला म्हणते की बाबा, हे सगळं आपल्या घरात काय सुरू आहे? तेव्हा आता रमाकांत म्हणतो की हे बघ आत्या, जसं काय आपण चित्रपट बघतो असंच तू समज. चित्रपटात एखादा वाईट क्षण येतो तेव्हा आपल्याला कसं वाईट वाटतं, पण आपण ते सुद्धा सोडून देतो ना, तेव्हा असं समजायचं आणि आपण त्याच्यात भाग घ्यायचा, असे रमाकांत आद्याला समजावतो. इकडे तेवढ्यातच कावेरी मंगला मावशी अस्मितला घेऊन त्यांच्या घरी येतात आणि लगेचच अस्मित म्हणतो की रमा तयार झाली की नाही? तेव्हा आता लगेचच सीमा म्हणते की मला माहीत नाही रे अस्मित. तर लगेच कावेरी म्हणते काय सीमा, अगं काय झालं, मी रमाला बघून येऊ का? तर सीमा म्हणते नाही. तेव्हा आता सीमा म्हणते की त्याचं काय झालं मी तुला सांगते. तर कावेरी म्हणते काय झालं सीमा सांग. तर लगेचच सीमा म्हणते की त्याचं काय आहे ना, रमा आणि रेवा घरामध्ये नाही आहेत आणि त्या कुठे गेल्या तेही माहिती नाही आहे. आणि तेवढ्यात अक्षय तिथे येतो. तर आता अस्मित म्हणतो की आता काय करायचं? तेव्हा आता अक्षय म्हणतो की उगाचच प्लॅनिंग होऊ नकोस अस्मित, तुम्ही रमाला कॉल करतो. तेव्हा ते ऐकून आता सगळेजण पुन्हा अक्षयकडे बघतात. तर लगेच भानावर येत अक्षय म्हणतो मी रेवाला कॉल करतो. इकडे आता रेवा तिच्या कारमधून जात असते. तर रिक्षातून आता रमा रेवाचा पाठलाग करत असते. अखेरीच आता रिक्षाने रमाने रेवाचा पाठलाग केलेला असतो आणि लगेचच रमा ही पुन्हा रेवासमोर येते. तर मंगळसूत्र हातात घेऊन रेवा आता तिच्या कारमधून उतरते. तर आता लगेचच रमा समोर येत म्हणते की रेवा, असा वेडेपणा करू नकोस, मंगळसूत्र दे. रेवा म्हणते की वेडेपणा मी, वेडेपणा तू करतेस आणि म्हणून या मंगळसूत्रासाठी तू माझ्या पाठीमागे करतेस. रेवा म्हणते नाही रामा, जेव्हा मी तुला विचारलं होतं तुझ्या मनात अक्षयविषयी काही आहे का, तेव्हा तू काहीच नाही म्हणाली ना. अक्षयचं तुझं काहीच नाही, तू नाही म्हणालीस, मग आता या मंगळसूत्रासाठी तू कशाला मरमर करतेस रामा, असे आता रेवा रामाला बोलते. तेव्हा आता रामा म्हणते की हे बघ रेवा, तू काहीही विचार करू नकोस, ते मंगळसूत्र दे. रेवा म्हणते की मंगळसूत्र तर आता मी तुला देणारच नाही आणि याचा मी आता बंदोबस्तच करणार, वेट, असे म्हणत आता रेवा जाऊ लागते. इकडे आता रेवा जाऊ लागताच पाठीमागून रमा पुन्हा पळत येते आणि रेवाला धरत म्हणते की रेवा, मी तुला गुमान बोलाने सांगते, मंगळसूत्र दे. रेवा म्हणते मी तुला मंगळसूत्र देणार नाही, तुला काय करायचं ते कर. रमा म्हणते रेवा मंगळसूत्र दे नाही तर. तर लगेच रेवा म्हणते नाही तर काय करशील? इकडे आता रेवाची मान दाबत गळा दाबत रमा म्हणते की हे बघ, मी यांना विसरलेही नाही आणि विसरणारही नाही. मी तुमच्या आयुष्यातून मुकाट्याने निघून जाते ना, हेच तू तुझ्यासाठी चांगलं समज. रमा म्हणते की मी माझ्या प्रेमाचा त्याग करते ना, तेव्हा मुकाट्याने मला मंगळसूत्र दे. रमा म्हणते की नाही तर यांना मी सगळं खरं खरं सांगून टाकेल, मग जे काही होईल ते होईल, मग तुला काय निस्तरायचं ते निस्तर, मला काहीच फरक नाही पडत, असे आता रमा रेवाला बोलते. आणि लगेचच रमा म्हणते मंगळसूत्र दे, तर रेवा म्हणते ओके फाईन. आणि आता जोराने रमाने रेवाचा गळा दाबलेला असतो आणि पटकन रेवा रमाकडे मंगळसूत्र देते. तर रमा आता रेवाचा गळा सोडते. तेव्हा आता दम घेत रेवा म्हणते की माझा जीव घेण्याचा प्रयत्न करत होतीस की काय तू? तेव्हा आता रमा म्हणते तू नाही केला का जीव घेण्याचा प्रयत्न? तर ओ गॉड असे म्हणत रेवा पटकन आता तिथून निघून जाते. आणि आता रमा ते मंगळसूत्र बघते, पण ते मंगळसूत्र खोटे असल्याचे रमाच्या लक्षात येते. ताबडतोब आता रमा रेवाकडे पळत धाव घेते. तर आता रमा म्हणते की रेवा हे मंगळसूत्र, तर रेवा म्हणते खोटं आहे ते, नाही तर तू उगाचच का माझ्या मागे अशी आली असतीस? तर आता रेवा म्हणते की आता बस इथे रमा बोंबलत, कारण आता घरी जायला इथून तुला काहीच मिळणार नाहीये. तेव्हा आता रमा म्हणते की रेवा माझं मंगळसूत्र दे. रेवा म्हणते मंगळसूत्र तर सोडच आता रमा, पण बघूया तू हळदीला वेळेवर पोहोचतीस की नाही ते. आणि आता इकडे रेवा निघून जाते. तर आता रमा सुद्धा हळदीला बरोबर घरी येते. तर आता कावेरी मोठ्या प्रेमाने रमाला हळद लावते. तर आता कावेरी रेवाला सुद्धा हळद लावते. तर इकडे मयुरी बेडरूममध्ये राग आलेल्या अभिजितला समजावत असते आणि म्हणते की अभिजित, रेवा आता लवकरच तुझी होणार आहे, तू रागावरती कंट्रोल ठेव. तर आता लगेचच आभ्याने तोंडाला हात लावलेला असतो. इकडे आता हा मेहंदीचा कार्यक्रम सुरू होतो आणि आता रमाच्या हातावर मेहंदी काढली जाऊ लागते. तेव्हा आता ती मेहंदीवाली बाई म्हणते की तुमच्या हातावर कोणतं नाव काढायचं? तर आता लगेचच रमा म्हणते की फक्त अ हे एवढंच अक्षर काढा. तर रेवा म्हणते की अस्मितचा अ आणि अक्षयचा देखील अ होतो. तर आता रमा म्हणते की तुला जे समजायचं ते समज. आणि आता मेहंदीमध्ये अक्षयच्या नावाचं अ हे अक्षर काढून अक्षयच्या नावाची रमाने हळद लावलेली असते. तर आता अक्षयसोबत लग्न करून रमा ही कशी अक्षयची होती आणि रेवाला फाट्यावर मारून रेवाचे भयानक सत्य रमा अक्षय कसे समोर आणतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.